नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल तर तुम्हाला 30% टॅक्स भरण्याची गरज नाही, 1% TDS तुमचा कट होणार नाही. असे मित्रांनो जे यूट्यूबवरती असे एक्सपर्ट आहेत त्यांना क्रिप्टो मार्केटमधील 10 ते 15 वर्षाचा अनुभव आहे आणि ते एक्सपर्ट आहेत आणि ते आपल्या भारतामधील जे युजर आहेत क्रिप्टोमधील त्यांना असा सल्ला देत आहे की तुम्हाला 30% टॅक्स भरण्याची गरज नाही, तुम्हाला 1% TDS भरण्याची गरज नाही. आणि ते एक्सपर्ट मित्रांनो, ते क्रिप्टोमधील एक्सपर्ट खरंच एक्सपर्ट आहेत आणि ते आपल्या भारतामधील जे युजर आहेत जे क्रिप्टोमधून ट्रेडिंगच्या माध्यमातून काही पैसा कमवत आहेत किंवा काही मायनिंग करून पैसा कमवत आहे, काही एअरड्रॉपच्या माध्यमातून पैसा कमवत आहेत, असे भरपूर इंडियामध्ये आपल्या भारतामधील युजर आहेत मित्रांनो. त्यांना हे सल्ला काय देत आहेत की तुम्हाला 30% टॅक्स भरण्याची गरज नाही, तुम्हाला 1% टॅक्स 1% TDS भरण्याची गरज नाही. आता मित्रांनो हे त्यांचं सांगणे योग्य आहे का मित्रांनो? ते त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्हाला एक असं ATM card मिळेल, त्या ATM कार्डच्या मदतीने तुम्ही इंडियामधील कोणत्याही ATM मशीनवरून पैसे विड्रॉल करू शकता, तिथे तुम्हाला टॅक्स भरण्याची गरज नाही किंवा TDSची काय कसलीच भानगड नाही, तुम्हाला फक्त ते ATM card वापरायचं आहे, किती पैसे तुम्ही विड्रॉल करू शकता. आता मित्रांनो खरंच मार्केटमध्ये असं ATM card आहे का? आता हे एक्सपर्ट असे सांगत आहे, त्यांना 10 ते 15 वर्षाचा अनुभव सुद्धा आहे आणि ते एक्सपर्ट सुद्धा आहेत मित्रांनो. आता हे त्यांचं सांगणं योग्य आहे का? मार्केटमध्ये असं ATM card उपलब्ध आहे का? या सर्व गोष्टींची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. आता मित्रांनो असं ATM card आहे का इंडियामध्ये अवेलेबल याबद्दल सुरुवातीला बोलूया. आता मित्रांनो इंडियन कंपनीचं असं कोणते ATM card नाही, पण फॉरेन कंपनीचं ATM card आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचवतं, कुरिअरच्या माध्यमातून आपल्याला मिळतं आणि ATM मशीनवरून पैसे सुद्धा विड्रॉल होतात मित्रांनो. फक्त या ATM कार्डची किंमत 70 ते 80 डॉलरच्या आसपास ATM card असतं, ATM कार्डची किंमत आहे. आणि तिथे विड्रॉल केल्यानंतर बाहेर देशातील कंपनी आहे आणि विजा कंपनी किंवा मास्टर कार्ड कंपनीबरोबर पार्टनरशिप असल्यामुळे ते आपल्या ATM machine, आपल्या देशातील जे ATM card आहे तिथून आपण पैसे विड्रॉल करू शकता. ह्या गोष्टी खऱ्या आहेत मित्रांनो, पण या गोष्टी अशा करणं खरं आहे का हे तुमच्या मनामध्ये प्रश्न विचारा. आपण भारतामध्ये राहतो, आता भारतामधील काही टॅक्सचे रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत, याप्रमाणे आपल्याला टॅक्स भरणं गरजेचं आहे. आता तुम्हाला वाटेल भरपूर टॅक्स आहे, आमचं एवढं प्रॉफिट झालं, 1 लाख रुपये प्रॉफिट झालं तर त्याला 30% टॅक्स आहे, आम्हाला 30,000 रुपये टॅक्स भरावे लागेल. मित्रांनो टॅक्स भरणं आपली जबाबदारी आहे, आपलं काम आहे. आता क्रिप्टोला 30% टॅक्स भरपूर आहे, पण लवकरच मित्रांनो इंडियन गव्हर्नमेंट आपलं लवकरच काही क्रिप्टोला टॅक्सचं रूल्स रेग्युलेशनचं एक नियम बनवणारच आहे. आपल्या देशामध्ये थोडासा वेळ लागू शकतो, की कारण ही क्रिप्टोची दुनिया आहे, एक वेगळं टेक्नॉलॉजी आहे, तिथं काही प्रॉपरचे रूल्स रेग्युलेशन असतात. हे सर्व बनवणं, त्याला कायदा बनवणं यासाठी थोडासा वेळ लागू शकतो मित्रांनो. आता सध्या 30% टॅक्स आहे, हे 30% टॅक्स भरणं आपली सुरुवातीला जबाबदारी आहे मित्रांनो. आता जरी तुम्ही ATM card मागवलं आणि ते ATM card तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला हे सर्व ऑनलाईन गोष्टी असतात, कधी ना कधी गव्हर्नमेंटपर्यंत ह्या गोष्टींचा डाटा जाऊ शकतो आणि जर ह्या गोष्टीचा डाटा गव्हर्नमेंटपर्यंत मिळाला तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, तुमची चौकशी इन्क्वायरी होऊ शकते तुमची, तुम्हाला काही वेळेस मित्रांनो तुमच्यावर गुन्हा दाखल सुद्धा होऊ शकतो, तुम्हाला पेनल्टी भरपूर जास्त चार्जेसमध्ये भरावी लागते, अशा बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात असं फॉरेनचं ATM card use केल्यामुळे मित्रांनो. कारण आपल्या देशामध्ये अशा कोणती गोष्टी लीगल वेमध्ये नाही, जे काही ऑनलाईन गोष्टी असतात आपण ट्रान्झॅक्शन केलेल्या ह्या गव्हर्नमेंटपर्यंत कधी ना कधी पोहोचतात. आता यूट्यूबर काय अशा गोष्टी प्रमोट करत आहे कारण त्यांना अफिलिएटच्या माध्यमातून भरपूर पैसा मिळत आहे, डॉलरमध्ये मिळत आहे, त्यामुळे त्यांच्या लिंकवरनं भरपूर युजर जॉईन होत आहे, असे ATM card मागवत आहे आणि त्यांना डॉलरमध्ये भरपूर पैसे मिळत आहे, त्यामुळे भरपूर एक्सपर्ट या गोष्टीबद्दल लोकांना सांगत आहेत. लोकांना वाटतं की याला 30% टॅक्स भरण्याची गरज नाही, त्यामुळे चला ATM card घेऊया. आता ATM card मागवल्यानंतर बऱ्याचशा युजरला असं प्रॉब्लेम झाले, ATM card block झालेले, काही युजरला तर ते ATM मशीनवर ATM card सुद्धा चालवायला आले नाही, अशा भरपूर अडचणी येऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे अशा कोणत्या ATM कार्डच्या नादी लागू नका. आता ते एक्सपर्ट सांगत आहेत, त्यांच्या फायद्यासाठी सांगत आहे आणि जे युजर खरेदी करत आहेत त्यांना वाटतं की 30% टॅक्स भरण्याची गरज नाही, डायरेक्ट ATM वरून पैसे निघतात. मित्रांनो अशा कोणत्या गोष्टीच्या नादी लागू नका. सध्या तर गव्हर्नमेंटचा 30% टॅक्स आहे, हेच आपल्याला भरणं आपली जबाबदारी आहे मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.